नमस्कार, मी पल्लवी. आज आपण एक Telugurecipe करूया. आजच्या रेसिपीचं नाव आहे pesarattu. ही अगदी सोपी रेसिपी आहे. पाव किलो मूग या पातेल्यामध्ये घालूया. आता यामध्ये एक वाटी उडीद डाळ, एक वाटी तूर डाळ, एक वाटी तांदूळ आणि तीन ते चार चमचे मेथीचे दाणे घालते. हे साहित्य दोन ते तीन तास भिजवून ठेवूया. आता तीन तास पूर्ण झाले आहेत. ही सगळी धान्ये चांगली भिजली आहेत. आता या पातेल्यामधील पाणी बाहेर काढते. आता आपण ही सगळी धान्ये मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटूया. चार इंच आले, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आले मी चिरून घेतले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही सगळी धान्ये थोडी थोडी घालून त्यानंतर आले आणि मिरची घालून अगदी थोडे पाणी घालून अगदी बारीक वाटूया. हे बघा, याप्रमाणे अगदी बारीक वाटायचे आहे. आता हे वाटण या पातेल्यामध्ये मी काढून घेते. एक मोठी वाटी फुटाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत. फुटाणे पावडरसुद्धा यामध्ये घातली आहे. चवीप्रमाणे मीठ घालते. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता pesarattu करण्याचे पीठ तयार आहे. हे चांगले सर मिसळ करूया. हा अळूचा देठ घेतला आहे. याऐवजी तुम्ही कांदा किंवा चमचासुद्धा घेऊ शकता. गॅसवर तवा तापायला ठेवला होता. आता तवा चांगला तापला आहे. आता या तव्याला तेल लावूया. आता या तव्यावर अगदी पातळ डोसा घालायचा आहे. हे बघा, याप्रमाणे हे पीठ तव्यावर पसरवायचे आहे. आता दोन वाट्या ओले खोबरे मी खोवून घेतले आहे. यातील थोडेसे ओले खोबरे या डोशावर घालायचे आहे. आता थोडेसे तेल घालते. तेलाऐवजी तूप किंवा लोणीसुद्धा वापरू शकता. आता एक वाफ देऊया.
आता मी झाकण काढले आहे. हा डोसा एका बाजूनेच भाजायचा आहे. हे डोसे पटकन तयार होतात. आता pesarattu तयार आहे. हा पदार्थ तुम्ही चटणी किंवा सांबारासोबत सर्व करा. अशाच नवनवीन आणि अगदी सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. याबरोबरच माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.